अध्यक्ष महोदय खरं म्हणजे माफियाच्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी पद घेतल्यानंतर फार चांगले निर्णय मुंबईसाठी आणि महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहेत पण याच्यात जर आपण बघायला गेलो तर ही बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे रिलेटेड सगळ्या रिलेटिव्हची ही जागा आहे आणि तक्रार झाल्यानंतर सुनावणी केली सुनावणीचा निकाल कधी काढला सतरा दोन दोन हजार तेवीसला म्हणजे या उत्तरामध्ये आपल्याला लिहून आलं त्यामध्येच सांगतोय की भूमिमाफियाचा वेटेज किती आहे तुम्ही बघा म्हणजे तेवीस सतरा दोन तेवीसला फायनल ऑर्डर दिला पण बिल्डिंग तोडण्याचं काम कधी चालू झाला जेव्हा इकडनं प्रश्न मांडण्यात आला जेव्हा इकडनं तक्रार सभागृहात आली तर दो वीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिना दोन महिना आधी हे तोडायचं काम चालू झालं मला प्रश्न फक्त एवढंच आपल्याला समोर ठेवायचं आहे की एवढं मोठी बिल्डिंग बांधण्याकरता एक दोन दिवस तर लागले नसणार महिनो गेले असणार तर हे कारवाई तर तुम्ही तोडक केलेली आहे पण ज्या अधिकारीमुळे हे अनोथराईज बांधकाम झाला त्याला तुम्ही निलंबन करणार का हा माझा पहिला प्रश्न माझा दुसरा प्रश्न यालाच धरून आहे मंत्री महोदय मुंबई शहरामध्ये आजही सुमारे शंभर झोपडे डेली विकडे जातात मग ते अंब अम्ब, अंबोजवाडी असू द्या किंवा योग सागर साहेबांचा एरिया असू द्या की गणपत पाटील नगर असू द्या अख्ख्या मुंबईमध्ये शासनाच्या जागेवरती शंभरपेक्षा पेक्षा जास्त झोपडे विकण्यात येत आहेत प्रत्येक झोपड्याला पंधरा ते वीस लाख रुपये घेण्यात येत आहेत आणि पोलिसांतर्फे दोन दोन तीन तीन एफ आय आर आहेत तर मला स्पेसिफिक प्रश्न हे आहे की ज्यांचेवरती असे दोन दोन गुन्हे दाखल झाले असतील जे शासनाची जागा विकत आहेत त्यांचे त्यांना तुम्ही तडीपार किंवा एमपीडीए सारखी कारवाई करणार का असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत मान्य अध्यक्ष महोदय खरं तर अस्लम शेखचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसाची जागा यशवंत भीमरावजी आंबेडकर या हे वारस आहेत आणि या वारसाची जागा गो गोडवलीची कल्याणची हे ललित महाजन तनिष्का रेसिडेन्सी यांनी बळकवून टाकली होती आणि ही जागा आता आपणही पाठपुरावा केला आपण मलाही एक पत्र दिलं आम्हीही पाठपुरावा केला आणि ही जी बत्तीस ते चौरस मीटर जागा होती यावर बहात्तर सदनिका आठ व्यावसायिक गाडे इतकं मोठं बांधकाम महानगरपालिकेने त्या ठिकाणी होऊ दिलं ही गोष्ट खरी आहे पण नंतर मात्र आमचा एवढाच कंट्रोल होता महसूलचा की ती जागा खाली करणे महानगरपालिकेने ती बांधकाम होऊ दिली गोष्ट खरी आहे पण आता या ठिकाणी आपलं जे काही पुढाकार घेतला त्यावर आता हे संपूर्ण बांधकामं तोडून टाकलेली आहे ही जागा आता यशवंत भीमराव आंबेडकरजी आणि त्यांचे वारस प्रकाश यशवंत आंबेडकरजी यांच्या नावे करून आता नावे ते पूर्वीपासूनच होती पण आता पूर्ण मोकळी जागा करून त्यांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे आता रला प्रश्न याचा महानगरपालिकेने या काळात इतके मोठे बांधकाम कसे दिले महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकरजी बाबासाहेब आंबेडकर जागेवर जरा हा प्रश्न फारच गंभीर आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना याबद्दलची पूर्ण डिटेल काय काय झालं आहे कसे कसे बांधकामं झाले आणि किती किती वर्षाचे बांधकामं झाले कोण कमिशनर होते ह्या सर्व डिटेल अहवाल माननीय मी मुख्यमंत्र्यांना पाठवेल त्यांच्यामार्फत त्यांची चौकशी करेल कारण नगर विकास आणि मान्य मुख्यमंत्री मोदयाकडे ह्या विभाग आहेत आणि जी आपण दुसरं म्हटलं की अजूनही मुंबईमध्ये एम एम आर रिजनमध्ये ज्या शंभर झोपड्या रोज विकल्या जात आहे याबद्दलही माझ्याकडनं स्वतः मी इनिशिएटिव्ह घेऊन या, या संपूर्ण एम एम आर रिजन मुंबई आमचे जेवढे कलेक्टरेट आहे मुंबई सबर्बन कलेक्टर ठाणे कलेक्टर या सर्व कलेक्टरेटला महसूल यावर पूर्ण कंट्रोल करण्याच्या सूचना दिल्या जातील परंतु पोलीस कमिशनर मनोपा सर्व याच्यामध्ये एक मोठा तिन्ही डिपार्टमेंट आहे अर्बन डेव्हलपमेंट आहे रेव्हन्यू आहे आणि पोलीस आहे या तिन्ही डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी याच्यावर कसा कंट्रोल करता येईल याबद्दलही मी माननीय मुख्यमंत्र्यांना आपलं या, मुख्य या सभागृहातलं पूर्ण जे नोटिंग आहे आणि सभागृहातली मागणी आणि यावर केलेल्या उपकाराच्या उपाययोजना हो या सर्व करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी फार व्यवस्थितपणे उत्तर दिलं आहे एक मिनिट प्रश्न लिंक लिंक मध्ये जागा विकत आहेत ज्यांच्यावरती दोन दोन पोलिसांचे गुन्हा दाखल झाले म्हणजे कलेक्टर डिपार्टमेंटनी ज्यांच्यावरती दोन पेक्षा जास्त किंवा दोन गुन्हे दाखल केले सरळ सांगा की त्यांना तुम्ही तडीपार करणार किंवा एमपीडीए करणार का एक आणि दुसरं आता ही जागेवरती बिल्डिंग बांधण्यात आली होती अनॉथराईज बिल्डिंग बांधली ज्या बिचारे लोकांनी खरेदी केलेली आहे त्यांचा तर ते नुकसान झाला त्यांची तर ते काही चूक नाही या महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांमुळे ते फसवणूक झालेली आहे तर या इस्मानी हे बिल्डिंग बांधण्याचं काम केलं आहे त्याची बाकी सगळी जायदाद जप्त करून या गरीब लोकांचे पैसे परत करणार का याच्या संदर्भात हे दोन प्रश्न मी तुम्हाला आधीच सांगितलं जो माझा माझा स्कोप आहे होता की ती जागा खाली करून साहेब वारसदारांना मिळणे आंबेडकर परिवारांना मिळणे ते आपण केलं आपण पुढाकार घेतला आता तिथे जे टेने तिथे जे लोकांनी खरेदी केले होते त्या जितके त्या ठिकाणी सदनिका खरेदी केल्या व्यावसायिक संकुल खरेदी केल्या त्यांची काही चूक नाही आहे त्यांचा त्यांना यांच्याकडनं यांच्या मालमत्तेतनं वसुली करून दिलं पाहिजे पण याकरता जी प्रोसेस करावी लागली ला असं समजी ती प्रोसेस मी तातडीनं मी माननीय मुख्यमंत्र्याकडनं हा विशेष बाब म्हणून याच्यावर मग पोलिसांची काय कारवाई करायची महसूलची काय कारवाई करायची नगरविकासने काय कारवाई करायची आणि जे तिथे भूमाफी आहे ज्यांच्याजवळ हे दोन दोन तीन तीन गुन्हे आढळले आहेत तीन तीन चार चार गुन्हे झोपडपट्टी विकण्याचे भूखंड विकण्याचे सरकारी जागा विकण्याचे जे त्या ठिकाणी काही जे माहिती आजच त्या ठिकाणी पोलिस कमिशनरकडनं आणि आमच्या कलेक्टरेटकडनंही आम्ही घेऊ आणि यावर मग अजून त्या ठिकाणी मोका लावता येईल का तडीपार करता येईल का याबद्दलची त्या ठिकाणी भूमिका शासनामार्फत घेतली जाईल अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी फार सकारात्मक उत्तर दिलं आहे आणि विशेष दिलंही पाहिजे होता कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवारातील हा संबंध आहेत सामान्य नागरिकांचं काय अध्यक्ष महाराज जे सामान्य लोक आहेत ज्यांच्या जागा अशा बळकावून त्याच्यावरती ज्या काम केले जात खास करून गावठण एरियामध्ये माननीय मंत्री महोदय या आपल्या सरकारने आणि मागच्या सरकारने एक जी आर काढला होता जिथे अनधिकृत बांधकाम होईल तिकडचे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी आला ज्या आता ज्याला असिस्टंट कमिशनर म्हणतात एकेकाळी -एक त्याला वॉर्ड ऑफिसर म्हणायचे त्या तिकडे डेप्युटी म्युन्सिपल कमिशनर असतात डी एम सी असतात पोलिस इन्स्पेक्टर असतात आणि सी पी असतात मी डी सी पीपर्यंत पर्यंत जात नाही जिल्हापर्यंत अध्यक्षमध्ये आपण जी आर काढला होता मला सांगा सरकारने किती एफ आय आर दाखल केले मग अधिकार तुम्ही नागरिकांना द्या या ज्या क्षठाणी अशा पद्धतीने सरकारी जागेवरती मग फॉरेस्ट ऑफची जागा असेल तर तुम्ही रेंज फॉरेस्ट ऑफिसरला गृहित धरा डेप्युटी फॉरेस्ट ऑफिसरला गृहित धरा कांदळवणची जागा असेल तर कांदळवनच्या अधिकाऱ्यांना गृहीत धरा सरकारची जागा असेल तर तसा तलाठीला तहसीलदारला गृहीत धरा म्हणजे ह्यांचे मालक कोण आहे ह्यांचं कोण वालीच नाही का अध्यक्ष महाराज सरकारी जागेचा आणि म्हणून मंत्री महोदय आपण स्पेसिफिक उत्तर द्या जे असिस्टंट कमिशनर महापालिकेचे असतील फॉरेस्टची जागा असतील तर आर एफ ओ असतील ज्या ठिकाणी कलेक्टरची जागा असेल तर तहसीलदार असतील आणि महानगरपालिकेची जागा असतील तर महानगरपालिकेचे अधिकारी असतील महाडाची थी जागा असतील तर महाडाचे एस्टेट अथवा सी ओ असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा अधिकार ज्यांनी कंप्लेंट केली त्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या विरुद्धात फौजदारी गुन्हा कागदासह पुराव्यासर जर त्यांनी दाखवलं तर त्यांना गुन्हा दाखल करायचा अधिकार सरकार कायद्याच्या माध्यमातून देणार आणि हा कायदा याच अधिवेशनात किंवा पुढच्या अधिवेशनात आणणार असं आपण स्पेसिफिक उत्तर द्या अशी माझी विनंती मंत्री मान्य योगेश सागरजी जिंचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे ही गोष्ट खरी आहे ते की ज्यांची ज्यांची जागा आहे त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागेचं प्रोटेक्शन केलंच पाहिजे महसूलची असेल तर कलेक्टरची जबाबदारी आहे सर्वांची त्या त्या ज्यांची यांची मालकी आहे त्या त्या विभागाची जबाबदारी त्यांची यांची जागा सुरक्षित ठेवण्याची आहे पण एक गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काय होतात की आमचे लोक जोपर्यंत इन्वॉल्व्ह होत नाही तोपर्यंत असे अतिक्रमण होऊ शकत नाही आणि त्यामुळं योगेश सागरजी याचा एक स्पेसिफिक आता यानंतर या राज्यामधल्या सरकारी जागेवर अतिक्रमण होणार नाही याच्याकरता जे आता स्वतःहून त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे जसं आता या प्रकरणामध्ये फॉलोअप केला तेव्हा तितक्या मोठ्या बिल्डिंग तोडल्या मानमानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराची जागा त्यांना मिळाली असे अनेक प्रकरणं आहेत हे तर खाजगी जागा होती पण सरकारी जागेवर जे या ठिकाणी अनाधिकृत झालं आहे या ठिकाणचं निश्चित आमच्या अधिकारी जे अधिकारी याला दोषी आहे त्या दोषी अधिकाऱ्यावर या गुन्ह्यामध्ये तेही सुद्धा या ठिकाणी आणले पाहिजे याकरता आज कायदा नाही आहे पण याकरता माननीय मुख्यमंत्री चर्चा करून काय याच्यामध्ये पुढे जाते याचा विचार नक्की करू मान्य निधीन राऊत अध्यक्ष महोदय मी धन्यवाद इच्छेन अस्लम शेख यांना आणि त्यांचे ज्यांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्यांना की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार दिवंगत भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावे असलेली जमीन ही काही भूमाफियांनी त्या ठिकाणी बडकावली होती आणि त्यासंबंधी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला सन्माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत विस्तृत उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे अध्यक्ष महोदय परंतु मला एक समजत नाही अध्यक्ष महोदय याच्यामध्ये की ही जी इमारत अनधिकृतपणे त्या ठिकाणी बांधण्यात आली ती आपोआपच बांधण्यात आलेली नाही त्या ठिकाणी महानगरपालिका पूर्णपणे गुंतलेली होती त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी गुंतलेले होते आणि सगळ्यांच्या संगणमतानं त्या ठिकाणी ती इमारत बांधली गे गेली या ठिकाणी मंत्री महोदय म्हणाले की माझ्या स्कोपमध्ये नाही आहे किमान या ठिकाणी आपल्या स्कोपमध्ये जे आहे ते आपण केलं या ठिकाणी ती जागा खाली करून दिली त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक या ठिकाणी आभारी आहोत परंतु मला एक सांगा की जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ते होऊ दिलं ते घडू दिलं आणि जो भूमाफिया ज्यांनी त्यावर ताबा घेतला या दोघांवर कारवाई संबंधित काही सांगण्यात आलेलं नाही ती कारवाई आपण करणार का मला आठवतं की दिवंगत विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी एक जी आर काढलेला होता आणि जी आर काढून या ठिकाणी सांगितलं होतं की अशा प्रकारचं अनधिकृत असेल त्याच्यावर सिनियर पी आय त्या ठिकाणचा आणि असिस्टंट कमिशनर बी एम सी यांना तात्काळ त्या ठिकाणी निलंबित करण्यात येणार आहे येऊ ये शकतं तर त्या जी आरच्या अनुषंगानं आपण तात्काळ ही कारवाई करणार का नंबर एक नंबर दोन या संबंधाने स्कोपच्या बाहेर थोडासा एक प्रश्न असा आहे की अनेक जमिनी या ठिकाणी सागर आमचे सहकारी यांनी या ठिकाणी विचारलं की इतर जमिनींबद्दल काय तर नागपूरमध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघात आपल्या मालकीची सरकारच्या मालकीची मालकीच्या अनेक जमा जमिनी आहेत आणि त्याला अनधिकृतपणे लोक ताबा घेऊन बसलेले आहेत काही सरकारी योजनासुद्धा त्या ठिकाणी आणता येत नाही तर तुम्ही नागपूर कलेक्टरला आदेश करू देऊन आणि पोलिस कमिशनरला त्या ठिकाणी सूचना देऊन तात्काळ त्या जमिनी खाली करून सरकारच्या ताब्यात घेणार आहेत का असे दोन प्रश्न माझे आहेत अध्यक्ष मंत्री मोदय नाही राऊत साहेब आपला थोडा समज वेगळा झाला मी असं नाही म्हटलं स्कोपमध्ये नाही म्हणजे आता गृह विभागातर्फे कारवाई करावी लागेल त्या बिल्डरवर त्यांनी इतकं मोठं त्या ठिकाणी धाडस केलं की कि महामानव डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराची जमीन हळप करण्याचा प्रयत्न केला तो तर जेलमध्ये गेलाच पाहिजे आणि जे अधिकारी आहेत ज्यांनी येऊ दिलं त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे मला नगरविकास आणि ग्रहला दोघांनाही या ठिकाणी नसती पाठवून त्यांच्यावर कारवाई करतो असं मी सांगितलं दुसरं मी सांगितलं की हे जे आहे हे बांधकामं संगणमताने झाले आहेत मोठे बिल्डर्स आहे आणि त्यामुळे याच्यावर कारवाई झाली पाहिजे तेही आपण करणार आहोत आणि आपण तर हा विचार नाही केला कितीतरी लोक या ठिकाणी होते म्हणजे बहात्तर सदनिका होत्या आठ व्यावसायिक मोठे संकुल होते आपण तोडून टाकले आणि आत्ताच ओढले वीस पाच आणि तेरा सहाला जमीनदोस्त करून टाकले माझी एकच या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यामध्ये कुणाला सोडणार नाही आहे मी मान्य मुख्यमंत्र्यांकडून कारवाई करून सदनालाही सांगेल की गृह खात्याने काय कारवाई केली नगरविकासनी काय कारवाई केली आणि दुसरं नागपूरबद्दल जी आपण मला माहिती दिली आहे त्याबद्दलही आपल्या जे काही आपण या ठिकाणी ज्या जागेबद्दल प्रश्न उपस्थित केला ती प्रश्नातील जागा जा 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 कलेक्टर लागपुर पुलिस कमिश्नर धन्यवाद अध्यक्ष महोदय मंत्री जी बहुत काम करने वाले हैं मैं देखता हूं रात को बारह बारह एक बजे तक काम करते हैं और आपके आने के बाद मुझे लगता है कि जो मैं पिछले पांच दस सालों से चिल्ला रहा हूं शायद आप तक मेरी आवाज पहुंच जाए मानकू शिवाजी नगर में सर कोई स्पोर्ट्स का कॉम्प्लेक्स नहीं बन पा रहा है स्कूल नहीं बन पा रहा है बच्चों के लिए कुछ खेलने का मैदान नहीं है वहां पर एक कुरला स्क्रब में पंद्रह एकड़ जमीन इन राइटिंग आया कलेक्टर ऑफिस से कि इन्होंने जो है इलीगल किया इन लीज इसकी नहीं है और जो जमीन की लीज है एक्सपायर हो चुकी कितने पहले आज तक उसको खत्म भी नहीं किया जा रहा है और उसी जीएम लिंक रोड के ऊपर जमीन कब्जा करके बहुत बड़े बड़े शेड बना करके कई लाख रुपया महीना कमाया जा रहा है जीएम लिंक रोड पर एक आठ गाला बना दिया गया जब मैंने कंप्लेन किया सर तो टूट गया सब फिर बन गया तो मैं कह रहा हूं तोड़ते क्यों नहीं बोले स्टे आ गया कैसे स्टे है जब एक बार इलीगल था वो तो स्टे के साथ यानी मैं आपको पूरी ईमानदारी से कहता हूँ कि हमारे अधिकारी मिलकर उनको स्टे दिलाते हैं और उनसे पैसे लेते हैं मैं बार बार कह रहा हूँ उसको तोड़ो तोड़ते नहीं मेरा सवाल है सर कि जितनी भी ज़मीनें कलेक्टर की मानकू शिवाजी नगर में अनिधित कब्जा की हुई है उन जमीनों को खाली कराएंगे क्या और खाली कराना जिन्होंने कब्जा किया हुआ है उन पर एफ करके उन पर केस दर्ज होना चाहिए क्या आप करेंगे क्या तोड़ने का पूरा खर्च जो जी आर है उनसे लिया जाएगा क्या और कितने दिन में होगा सर मैं आपसे जानना चाहता हूँ धन्यवाद नहीं अबू आदमी जी इतना ही है कि जहाँ पे गरीब आदमी बैठे होंगे सरकारी जगह पर और उनको रेगुलाइज करने के लिए एक जो पॉलिसी है उस पॉलिसी में नहीं है और बदमाश लोगों ने बिल्डर लोगों ने हड़प ली है ऐसी सारी जगह मानकुर शिवाजी नगर ही नहीं मुंबई में भी पूरा खाली करने का निर्णय हम करते हैं और पूरे महाराष्ट्र में भी करना है ये सरकारी जगह पर सिर्फ गरीब आदमी का जो दो के पहले के घर है उनको प्रधानमंत्री आवास योजना में उनको पट्टे वाटप योजना में नजुल की जगह है जिनके ऊपर एक घर नहीं है और वो लोग वहाँ बैठे हैं ऐसे लोग छोड़ के बाकी जो भूमाफिया ने किया हुआ अतिक्रमण भू माफिया ने किया हुआ कब्जा इसको पूरे राज्य में ही एक स्पेशल ड्राइव लेके हटाने का, का काम करेंगे और आप जो बोल रहे हैं कि आपके लिए ग्राउंड चाहिए अगर वो प्रपोजल अगर जिलाधिकारी से आ जाता है तो निश्चित रूप से ग्राउंड के लिए भी वहां जगह देने का प्रयास शासन करेंगे चला प्रश्न क्रमांक चार नहीं।